पन्नाचे जंगल हे मिश्र वनाचे एक उत्तम उदाहरण आहे. पन्नाच्या जंगलात आपल्याला पानझडी वृक्ष मोठ्या प्रमाणावर आढळून येतात, पण या पानझडी वृक्षांसोबतच काटेरी जंगल आणि गवताळ कुरणेही पाहायला मिळतात. झाडांच्या विविधतेप्रमाणेच आपल्याला इथे पक्ष्यांच्याही बऱ्याच प्रजाती बघायला मिळतात. पन्नाच्या या जंगलात आम्हाला इंडियन पॅराडाईज फ्लाय कॅचर याला बघण्याचा योग आला. उडताना याच्या शेपटीच्या होणाऱ्या सुंदर हालचालीमुळे याला स्वर्गीय नर्तक असे नाव पडले आहे. कोकणात याला पतंग पक्षी म्हणून ओळखले जाते. दुपारच्या सफारीला खूपच ऊन असल्यामुळे ड्रायव्हरने टायगर सायटिंगची माहिती आधीच काढून ठेवली होती. बराच वेळ आम्ही त्याची वाट पाहत थांबलो. तेव्हाना उन्हं उतरायला लागली होती. बऱ्याचशा जिप्सी आता परतीच्या मार्गाला लागल्या. तेवढ्यात त्या कुरणातून त्या उमद्या जनावराने आम्हाला दर्शन दिले. एका बाजूला सुंदर ग्रासलँड्स आणि त्यापुढे केन नदी. मावळत्या सूर्याच्या प्रकाशात त्या देखण्या वाघाला बघणे म्हणजे दुग्ध शर्करा योगच होता. मनोमन सुखावून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. वाटेत आम्हाला दिसली ही बेंगॉल मॉनिटर लिझार्ड म्हणजेच घोरपड. पन्नाच्या पुढच्या सफारीत आम्हाला आणखीन कोणकोणत्या वन्य प्राण्यांचे दर्शन झाले हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा AranyaLipee.
तुम्हाला आमचा चॅनल कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आमचे यूट्यूब चॅनल AranyaLipee आणि त्रियात्री.